नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश. परंडा येथे बकरी ईद उत्साहात साजरी. इस्लामिक कालगणनेतील अखेरच्या महिन्याच्या दहाव्या दिवशी बकरी ईद साजरी करण्यात येते. कुर्बानीचा उत्सव म्हणून या ईदचे महत्त्व आहे. हजरत इब्राहिम यांच्या मुलाचे प्राण वाचले आणि बकऱ्याची कुर्बानी देण्यात आली, तेव्हापासून कुर्बानी देण्याची प्रथा सुरू झाली आहे. भारतात वेगवेगळ्या धर्माचे सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. त्यातील एक मुस्लिम बांधवाचा सण म्हणजे बकरी ईद होय. इस्लामिक कालगणनेतील अखेरच्या महिन्याच्या दहाव्या दिवशी बकरी ईद साजरी करण्यात येते. कुर्बानीचा उत्सव म्हणून या ईदचे महत्त्व आहे. परंडा येथे ईदगाह मैदानावर बकरी ईद निमित्त सामूहिक नमाज पठण करण्यात आले. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्य संदेश चॅनलतर्फे मुस्लिम बांधवांना ईद निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.